टाकेहर्ष या ठिकाणी जलजीवन योजनेचं काम अपूर्ण असून त्यामुळे महिला एका खाजगी विहिरीवरून पाणी भरत असतात. मात्र ती विहीर त्या शेजारी एका बिल्डरनं जमीन खरेदी केली आहे, त्यात त्यांनी सपाटीकरणाचं काम केलं आहे. त्यांनी मातीचा भराव टाकून पावसामुळे वाहून जाणारं खराब पाणी त्यात जात असून अडवलं आहे. त्यामुळे त्या विहिरीत पोल्ट्रीचं खराब पाणी जात असून महिलांना दूषित पाणी आणावं लागतं आहे. त्यामुळे या गावातील लोकांना पाण्यापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. नाना लक्ष्मण पालवे यांच्या मालकीतील विहीर 79 गट क्रमांक या गटाला लागून याच गटामधील दुसरे मालक अमर सोमनाथ भागवत यांनी त्यांच्या हिश्श्याची 1 एकर जागा लेवल करून त्यांच्या जागेतून पाण्याचा प्रवाह वाहत असणारा बंद करून नाना पालवे यांच्या विहिरीकडे ते पाणी वळवलं. तरी त्या वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह वस्तीत जसाच्या तसा करून द्यावा आणि विहिरीतील पाणी जे दूषित झालं आहे त्या पाण्याचा उपसा करून पाणी पिण्याजोगे करून द्यावं अशी मागणी नाना पालवे यांच्या कुटुंबियांकडून त्या ठिकाणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.